दरम्यान काल या कार्यालयावरून अमरावतीमध्ये नेमका काय राडा झाला होता पाहूयात.
असं नाही दादा, हे हे बरोबर नाही, बिलकुल विषय नाही.
मला माझ्याकडे विषय कधी आला? तीन मिनिटापूर्वी आला.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हो, कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही? तुम्ही का थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची?
त्यांनी त्यांनी म्हटलं प्रस्ताव माझ्याकडे नाही, असं नाही आहे.
अरे वा रे वा, थांबा कुठे? असं नाहीये.
मी ऐकलं त्यांचं, त्यांनी म्हटलं, हा प्रस्ताव माझ्याकडे आता
काय तुम्ही तुम्ही त्यांना थांबा म्हणून राहिले खासदारांना? पण गरीब खासदार झाला म्हणून असं आहे का?
कलेक्टरांना सांगितलं आमच्याकडे जागा भरपूर आहे, तुम्ही घ्या आणि त्यांना सांगितलं त्यांना घ्या.
अरे त्यांना द्यायचं नवीन घ्या, असं असं नाही चालणार.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हो, कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही? तुम्ही का थांबा म्हणून राहिले?
अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे आणि आमदार यशोमती ठाकूर यांचा हा रौद्रावतार पहा. पालकमंत्री चंद्रकांत पाटलांसमोरच दोन्ही काँग्रेस नेत्यांनी अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली.
हो, कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही? तुम्ही का थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची?
त्यांनी त्यांनी म्हटलं प्रस्ताव माझ्याकडे नाही, असं नाही आहे.
अरे वा रे वा, थांबा कुठे? असं नाहीये.
मी ऐकलं त्यांचं, त्यांनी म्हटलं, हा प्रस्ताव माझ्याकडे
काय तुम्ही तुम्ही त्यांना थांबा म्हणून राहिले खासदारांना?
यावेळी यशोमती ठाकूर आणि पालकमंत्र्यांमध्येही खडाजंगी झाली.
अरे त्यांना द्यायचं नवीन घ्या, असं असं नाही चालणार. असं कसं?
दादा, नियमाने तो ऑफिस निवडून येणाऱ्या खासदाराचा आहे.
नाही म्हटलं नाही का? एका ऑफिसमध्ये दोन ऑफिस कराल का तुम्ही?
माजी महापौर महोदय, माझ्यापुढे विषय किती मिनिटापूर्वी आला? तीन मिनिटापूर्वी आला.
हो ना.
मला विचारतं का?
तुम्ही अर्धा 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 मिनिट
तीन मिनिटापूर्वी विचार. बरं, हे आले तासभर
एक मिनिट.
दादा, तुम्ही असताना आता न्याय भेटलाच पाहिजे ना.
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, आमच्यावर गुन्हे दाखल करा खासदारांवर आणि आमदारावर. आम्ही ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, तुम्ही गुन्हे दाखल चला रे, ऑफ, चला फोडायला.
या सगळ्या राड्याचं कारण ठरलं जिल्हाधिकारी कार्यालयातील खासदारांचं संपर्क कार्यालय. अमरावतीतील सर्वसामान्य जनतेला खासदारांना भेटता यावं यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात खासदारांचं संपर्क कार्यालय बांधण्यात आलंय. नवनीत राणांना पराभूत करणारे काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनी हे कार्यालय ताब्यात मिळावं अशी मागणी केली होती. मात्र अठरा दिवस उलटूनही कार्यालय ताब्यात देण्यास चालढकल केली जात असल्यानं अखेर काँग्रेसनं कार्यालयाचं कुलूप तोडत ताबा घेतला.
वेळ देत होते, नाही म्हणत होते, पण वेळ देत होते, दिवस देत होते आणि ऑफिस ताब्यात देत होते. पण लोकांचे कामं अडलेले आहेत. लोकांचे कामं करण्यासाठी फार मोठी अडचण निर्माण झाली. लोक लोकांना ऑफिस हे माहीत होतं खासदारांचं आहे म्हणून वारंवार इथं संपर्क करत होते, पण ते आमच्या ताब्यात नसल्यामुळे आम्ही इथून कामकाज करू शकलो नाही आणि कलेक्टरांना आम्ही वारंवार विनंती केल्यानंतरी दिलं नाही. त्यामुळे आज
जिल्हाधिकाऱ्यांवर खूप प्रेशर सगळेजण करतात जे सत्तेत आहे ते, आणि त्यांना आणि कमिशनरांना पण काम करू देत नाही, असा माझा मागच्या एक वर्षाचा अनुभव आहे. त्यांनी चाबी द्यावी, त्यांनी चाबी दिली असती तर आम्ही नसतं केलं. अजूनपर्यंत आम्हाला म्हणणं होतं की तुम्ही तोडू नका, का नाही तोडायचं?
काँग्रेस आणि भाजप खासदारांमधल्या या वादात बच्चू कडूंनीही उडी घेतली. बच्चू कडूंनी न मागताच बळवंत वानखेडेंच्या कुलूप तोडण्याच्या कृतीला समर्थन देऊन टाकलं.
कलेक्टरनं ती कॅबिन द्यायला पाहिजे होती. कलेक्टरनं असा पक्षपात करू नये. एका खासदारासोबत अशा प्रकारचा जिल्हाधिकारी वागत असेल तर त्याचा आम्ही निश्चितच निषेध करतो. आणि अशी वेळ खासदाराला येत असेल तर याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही आणि बळवंतांनी जे केलं त्याचं आम्ही समर्थन करतो.
नवनीत राणा यांच्या पराभवानंतर हे कार्यालय भाजपचे राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांना देण्यासाठी भाजपनं दबाव आणल्याचं बोललं जात आहे. आता काँग्रेसनं या कार्यालयाचं सील तोडल्यानं आमदार रवी राणांनी काँग्रेसच्या या कृतीवरून निशाणा साधलाय.
यशोमती ताईंना माझी एवढीच विनंती आहे की आपण खूप सब खासदार निवडून आल्यानंतर जो अहंकार तुमच्यामध्ये आलेला आहे की मी करोसो कायदा आणि सगळ्या गोष्टी त्यांनी पाया पायाची पाय ची पायाखाली घेतले, उधळलेले आहे.
अमरावतीची लोकसभा निवडणूक ही आरोप प्रत्यारोपांमुळे चांगलीच चर्चेत राहिली होती. त्यानंतर बळवंत वानखडेंनी निवडणुकीच्या मैदानात बाजी मारली आणि हा वाद संपला असं वाटत होतं. पण शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या राड्यावरून पुन्हा एकदा काँग्रेस विरुद्ध भाजप विरुद्ध बच्चू कडू हा तिहेरी वाद अजूनही सुरू असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे यात पुढे आणखी काय घडतं याकडेच अमरावतीकरांचं लक्ष लागलंय. Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.